निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात मुख्यमंत्र्यांच्या बॅगांवरून चांगलंच राजकारण तापलंय. मुख्यमंत्री eknathshinde नाशिकमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी हेलिपॅडवरच त्यांच्या बॅगांची चेकिंग केली. मात्र राऊतांच्या आरोपांमुळे जनतेची दिशाभूल करण्यासाठी ही स्टंटबाजी केल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. पाहूयात यावरचा हा विशेष रिपोर्ट.
नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या बॅगांचं चेकिंग, हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर पोलिसांची कारवाई. चेकिंग नव्हे स्टंटबाजी, ठाकरे गटाचा आरोप.
किमान बारा ते तेरा कोटी रुपये त्या दिवशी नाशिकला आले मुख्यमंत्र्यांबरोबर हेलिकॉप्टरमध्ये.
परवाच्या बॅग कुठं घेऊन गेले आणि नंतर त्या बॅगचं काय झालं?
ही दृश्य आहेत नाशिकमधली. मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधून नाशिकमध्ये प्रचारासाठी दाखल झाले. ते हेलिकॉप्टरमधून खाली उतरताच पोलिसांचा ताफा तिथं आला. मात्र हा ताफा वेगळ्या कारणासाठी हेलिपॅडवर दाखल झाला. मुख्यमंत्री गेल्यानंतर त्यांच्या सर्व बॅगा पोलिसांनी ताब्यात घेतल्या आणि त्याच ठिकाणी या सर्व बॅगांची तपासणी करण्यात आली. पोलिसांनी बॅगांची कसून तपासणी केली, मात्र त्यांच्या हाती लागले ते मुख्यमंत्र्यांचे कपडे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मुख्यमंत्र्यांच्या बॅगा अशा अचानक पोलिसांनी का तपासल्या? त्यांना काही गुप्त माहिती मिळाली होती का? तर हे जाणून घेण्यासाठी थोडं मागे जावं लागेल. चौथ्या टप्प्याच्या मतदानाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री रविवारी हेलिकॉप्टरमधून नाशिकला गेले. हेलिपॅडवर उतरल्यानंतर त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी दोन जड बॅगा नेल्या असा व्हिडिओ राऊतांनी ट्विट केला आणि या बॅगांमध्ये बारा ते तेरा कोटी रुपये होते असा आरोप करत खासदार sanjayrautांनी खळबळ उडून दिली. तर कोण sanjayraut अशी खिल्ली उडवत आपल्या बॅगेत केवळ कपडे होते, पैशांचा वापर करण्याची गरज नाही असं मुख्यमंत्र्यांनी Saam टीव्हीशी बोलताना सांगितलं.
किमान बारा ते तेरा कोटी रुपये त्या दिवशी नाशिकला आले मुख्यमंत्र्यांबरोबर हेलिकॉप्टरमध्ये. या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत.
आज पण बॅगा माझ्या कपड्याच्या बॅगा असतात सोबत. कोण sanjayraut काय ते आमचे प्रवक्ते बोलतील ते. आम्हाला पैशाचा वापर करण्याची आवश्यकता नाही, आम्हाला आरोप करण्याची आवश्यकता नाही. आम्ही काम केलेलं आहे, कामाच्या जोरावर, विकासाच्या अड्ड्या अजेंड्यावर, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय.
आता मुख्यमंत्री अखेरच्या टप्प्यातल्या प्रचारासाठी पुन्हा नाशिकला आले. मात्र यावेळी पोलिसांनी थेट त्यांच्या बॅगा चेक केल्या.
त्यामुळे पोलिसांच्या सतर्कतेची मोठी चर्चा रंगली. मात्र ही सतर्कता नव्हती तर केवळ दिशाभूल करण्यासाठी स्टंटबाजी केल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. तसंच बारा मे रोजी आणलेल्या बॅगांबाबत चौकशी करण्याची मागणीही केली आहे.
एवढंच तुम्हाला पारदर्शक व्हायचं तर परवा ज्या बॅग राऊत साहेबांनी आरोप केला त्या तुम्ही कोणत्या गाडीत ठेवल्या, कुठं घेऊन गेले आणि नंतर त्या बॅगचं काय झालं याचा तपास झाला पाहिजे. या बॅग तपासल्या याला कोणताही अर्थ उरत नाही, पण मुख्यमंत्र्याच्या तपासल्या गेल्या नव्हत्या आणि मग sanjayraut साहेबांनी आरोप केल्यानंतर आता ही नवीन नौटंकी ज्याला म्हणता येईल स्टंटबाजी त्यांनी केलेली आहे.
राज्यात अनेक मतदारसंघांमध्ये मतदानाच्या काळात पैसे वाटण्यावरून आरोप प्रत्यारोप झाले आणि अनेक तक्रारीही दाखल झाल्या. मात्र मुख्यमंत्र्यांनी पैशांच्या बॅगा आणल्या असा आरोप झाल्यानंतर आता थेट त्यांच्या बॅगा चेक करण्यात आल्या. त्यामुळं अखेरच्या टप्प्यातही निवडणूक पैशांच्या पावसावरून गाजणार असंच दिसतंय. तबरेज शेखसह Abhijit Sonawane, Saam T V news, Nashik.